गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, बाप्पा मोरया, मोरया.
गणपती गणपती बाप्पा मंगलमूर्ती
आता फिरा फिरा, सरळ करा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
मोरया, मोरया, मोरया.
हे पकड संदीप. मंगल सावकार रांगोळी पहा. मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
मोरया. मोरया.
तो फॅनचं पावर का फॅनचं मागचं?
फॅन बंद करा.
नाही नाही, तो पंखा लावलेला.
अरे, हाईट कमी पडली, जाऊ चल.
भोरसर तो फॅन काढून
पंखा आहे ना, वर करा.
पाच मिनिट करा तो व्यवस्थित बसवा सेंटरला. दोघं दोघं धरा. नाही नाही, गणेश थांब, गणेश थांब, गणेश थांब.
करता दुखता वार्ता विनाशी, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाशी, सर्वांगी सुंदर शेंदुराशी, कंठी झळके माळ, कंठी शोभे माळ मुक्ता बळाशी. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नखचित वरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशोरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुंझुनती पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर हरिवर वंदना, सरस्वत वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा भक्ता हे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गम भारी तुझे संसारी, नाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी माता तुझैसे नाही, आरी श्रवणे परंतु ना बोले काही, सारी वाद करता पडलो प्रवाही, हेतु भक्ता लागे हेतु दासा लागे पावस लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. केशापासून सोडी मुखापासून सोडी सोडी गोपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुण्याशा, कलीन झाला मंगलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी.
जय देव जय देव. गाई नटांगण वंदीन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे, तेने आलिंगन आनंद पूजन भावे वाईन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या धनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरे श्रीराम माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगलमूर्ती गणपती बाप्पा मोरया.
अक्षता त्या मंत्र पुष्पांजली फुलं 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 ते ना.
ठीक आहे.
आज गणेश जयंती. अ, गणेश जयंती म्हणजे आज आपला चतुर्थी आणि शारदा पतसंस्था हे स्टाफ ज्यांचा आहे, शारदा पतसंस्था हे काय दरवर्षी उत्साहाने अ, गणेश स्थापना करत असते आणि आजही अशाच उत्साहाने आज आपल्याला वातावरण दिसत आहे आणि गणेश सर्वांची भरभराटी करो अशी मी गणेश चरणी प्रार्थना करतो.
शारदा पतसंस्थेत आज गणेशाची स्थापना झाली आहे. संस्थेचे सर्व संचालक व कर्मचाऱ्यांच्या वतीने ग्राहकांना अ, गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सर्वदा. जसं कार्य निर्विघ्नपणे पार पडतात तसं आमची पण दहा दिवस खेळीमेळीच्या वातावरणात शारदाची पण भरभराट हो आणि सगळे कार्य निर्विघ्न तिन्ही ब्रँचेसचे पार पडू दे आणि छान वातावरण राहू दे.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
आज गणेश जयंती. अ, गणेश जयंती म्हणजे आज आपला चतुर्थी आणि शारदा पतसंस्था हे स्टाफ ज्यांचा आहे, शारदा पतसंस्था हे काय दरवर्षी उत्साहाने अ, गणेश स्थापना करत असते आणि आजही अशाच उत्साहाने आज आपल्याला वातावरण दिसत आहे आणि गणेश सर्वांची भरभराटी करो अशी मी गणेश चरणी प्रार्थना करतो.
शारदा पतसंस्थेत आज गणेशाची स्थापना झाली आहे. संस्थेचे सर्व संचालक व कर्मचाऱ्यांच्या वतीने ग्राहकांना अ, गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सर्वदा. जसं कार्य निर्विघ्नपणे पार पडतात तसं आमची पण दहा दिवस खेळीमेळीच्या वातावरणात शारदाची पण भरभराट हो आणि सगळे कार्य निर्विघ्न तिन्ही ब्रँचेसचे पार पडू दे आणि छान वातावरण राहू दे.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.